चला पाहूया शेंगदाणा आणि gulachi poli मस्त बनलेली आहे, पाहू शकता संक्रांतीनिमित्त. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा या माझ्या चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून खूप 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 स्वागत आहे. मकर संक्रांतीच्या आपणा सर्वांना मनापासून खूप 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 शुभेच्छा. चला तर मग पाहूया शेंगदाणा आणि gulachi poli कशी बनवायची ते. एक वाटीभर शेंगदाणे घेतलेले आहेत मी, भाजून घ्यायचेत. शंभर ग्रॅम असतील, शंभर ग्रॅम ते भाजून घ्यायचेत खरपूस आपल्याला छान. शेंगदाणे आणि तीळ यामध्ये भरपूर कॅल्शियम असते, त्यामुळे थंडीमध्ये शेंगदाणे आणि तीळ खायला हवेत. आता पीठ भिजवून घेऊया. एक वाटी गव्हाचं पीठ आणि एक छोटी वाटी मैदा घेतलेला आहे. मैदा यामुळे घालायचा की सारण बाहेर यायला नको, गुळामुळे सारण बाहेर येतं, त्यामुळे आपल्याला थोडासा मैदा घालायचा आहे. मैद्यामुळे सारण बाहेर निघत नाही. जास्त पातळ नाही मळायचं, घट्टसर मळायचं. आपलं पुरणपोळी बनवतो तसं नाही बनवायचं. थोडंसं तेल घेऊन त्याला मऊ करायचं आहे आपल्याला. त्याला पाच सात मिनटासाठी आपल्याला भिजायला ठेवायचं आहे थोडंसं मुरण्यासाठी. तर शेंगदाणे थंड झालेले आहेत, आपल्याला त्याचे साल काढून त्याचे साल घ्यायचेत काढून, नाही काढले तरी चालते, जेवढे निघले तेवढे काढले मी आणि बाकीचे राहू दिलेले आहेत. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला फिरवून घ्यायचे थोडं. एक छोटी वाटी गूळ घातलेला आहे, बारीक कापलेला आहे गूळ, त्याला फिरवून घेतलेला आहे. पाहू शकता मस्त बनलेला आहे, खूप छान झटपट होते ही पोळी. माझा व्हिडिओ कसे वाटतात कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. वेलची पूड टाकलेली आहे. आता एक चमचा साजूक तूप घातलेला आहे. साजूक तुपामुळे चव पण छान येते आणि थोडंसं सारण ओलसर होतं, त्यामुळे आपल्याला पोळीत भरण्यासाठी व्यवस्थित होते. अशा प्रकारे पाहू शकता मुटका बनायला इथपर टाकायचं आहे आपल्याला. आता पीठ भिजलेलं आहे व्यवस्थित, आपल्याला उंडे बनवून घ्यायचे तर पोळी बनवण्यासाठी.
चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला तर चॅनलला व्हिडिओला लाईक करा, बेल आयकॉनवरती बटन प्रेस करा. एक उंडा झालेला आहे. आता आपण तशाच प्रकारे दुसरा उंडा बनवून घ्यायचा आहे. आपल्या पोळीप्रमाणे पातळ खोलगट वाटी बनवून त्यामध्ये सारण भरून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित चोपून घ्यायचं आहे मस्त. असेच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. अशा प्रकारे दोन बनवून घेतलेले आहेत, दोनच बनवणार आहे मी पोळ्या. तर आता व्यवस्थित लाटून घ्यायची आपल्याला, असे हळूहळू लाटायची एकदम, म्हणजे सारखी लाटली गेली पाहिजे, जास्त जोर लावून नाही लाटायची, आज्यात लाटायची, वरची वरची साईड कडेकडेने लाटून घ्यायची. अगोदर तवा तापायला ठेवलेला आहे मी तोपर्यंत मस्त बनलेली आहे. तवा तापलेला आहे, आता त्यावरती टाकलेले आहे. अशा प्रकारे त्याला आता तेल लावून घ्यायचे. तूप लावलं तरी चालेल, पण आतमध्ये ते तूप घातलेलं आहे त्यामुळे डबल नाही, मी वरतून तेल लावले. तुपामुळे नंतर कडक बनते, त्यामुळे मी लावलेलं नाही. फुगली नाही आहे ते शेंगदाण्याचा कूट आणि गूळ बाहेर आल्यामुळे फुगलेली नाही आहे, पण ठीक आहे. मस्त सॉफ्ट सॉफ्ट बनलेली आहे, पाहू शकता. मस्त खूप छान झटपट बनतात या पोळ्या, पाहू शकता. माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पाहू पाहू शकता किती सॉफ्ट बनलेली आहे. भेटूया अशाच एका व्हिडिओमध्ये, दुसऱ्या व्हिडिओमध्ये. अशा छान छान रेसिपी माझ्या आवडत असतील तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ.